शरद पवारांचा अजित पवारांना सर्वात मोठा धक्का. कुटुंबापासून एकटं पडल्यासारखं वाटतंय म्हणणाऱ्या अजित पवारांना नवा धक्का. या मोठ्या व्यक्तीने सोडली साथ. आताची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन हजार चोवीस साली मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात उभी फूट पडली होती. अजित पवारांच्या नेतृत्वाखालील मोठा गट सत्ताधारी भारतीय जनता पार्टी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारला पाठिंबा देत सरकारमध्ये सहभागी झाले. अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाबरोबरच त्यांच्या नऊ सहकाऱ्यांची मंत्रिपदाची शपथ घेत शिवसेना प्रकरणाचीच री ओढली. याचाच पुढील भाग म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस उभी फूट पडल्यानंतर अजित पवारांनी काका शरद पवारांच्याकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह देखील काढून घेतले. शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार अशा नावाने पक्ष स्थापन करत त्याची मोर्चाबांधणी सुरू केली. या घडामोडी सुरू असताना आता बारामतीमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. समोर आलेल्या बातमीनुसार राज्यात आता नव्याने काका पुतण्या वाद पाहायला मिळण्याची शक्यता आहे. अजित पवारांचे धाकटे बंधू श्रीनिवास अनंतराव पवार यांचे पुत्र युगेंद्र पवार यांनी काकांच्या विरोधात जाण्याचा निर्णय घेतल्याचं दिसत येत आहे. युगेंद्र पवार हे शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याचं पाहायला मिळालं आहे. बारामती कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष असलेले युगेंद्र पवार हे आज बारामती शरद पवार गटाच्या पक्ष कार्यालयातील युवकांशी संवाद साधणार आहे. अजित पवारांनी नुकत्याच दिलेल्या एका भाषणात आपल्या कुटुंबाबद्दल भाष्य केलं होतं. आपल्या भाषणादरम्यान संपूर्ण कुटुंब एकीकडे आणि मी एकीकडे, मला एकटे पाडले असल्यासारखं वाटतं असं जाहीर सभेत अजित पवारांनी सांगितलं होतं. हे सांगताना अजित पवार गहिवरूनही आलं होतं. असं असताना ज्या पद्धतीने अजित पवारांनी सख्खे काका शरद पवार विरोधात राजकीय भूमिका घेतली, अजित पवारांनी ज्या प्रकारे आपल्या सख्या काकांना सोडलं, तसेच अजित पवारांनाही त्यांच्याच पुतण्याने सोडल्याचं दिसत येत आहे. तसेच अजित पवारांनाही त्यांच्याच पुतण्याने सोडल्याचं दिसत आहे. काका पुतण्या राजकीय संघर्षाच्या नावापर्वाची सध्या सुरुवात बारामतीमध्ये होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कळवू नक्की सांगा. आगामी काळामध्ये अजित पवारांचा पुतण्या अजित पवारांवर भारी पडणार की अजित पवार शरद पवारांवर भारी पडणार, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट अजित पवार की शरद पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.